नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंबई विद्यापीठ परिसरात घडलेली बौद्ध भिक्खू भंतेजी यांना चिवर काढून नग्न करून मारहाण करण्याची घटना ही अमानुष, अमानवी आणि धर्मांध जातीयवादी प्रवृत्तीचे विद्रूप दर्शन घटना आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून संपूर्ण बौद्ध समाज, आंबेडकरी चळवळ, मानवतेवर प्रहार आहे, असे भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे. झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत भारतीय बौद्ध महासभा शाखा सांगली माननीय रुपेश तामगावकर यांनी सांगितलं आहे की या घटनेत मानवी हक्कांचे उघड उल्लंघन झालेले असून महाराष्ट्रात असहिष्णुता, जातीय तेढ आणि दहशतीचे वातावरण निर्माण करण्याचा घृणास्पद प्रयत्न करण्यात आला आहे. त्यामुळे आम्ही भारतीय बौद्ध महासभा शाखा सांगली जिल्ह्याच्या वतीनं शासनाकडे ठाम मागणी करतो की संबंधित नराधम गुन्हेगारांवर भारतीय दंड संहिता कलम 307 खुनाचा प्रयत्न, 295 धार्मिक भावना दुखावणे, 323, 324, 325 शारीरिक इजा, 341, 342 बेकायदेशीर रोखणे आणि कैद करणे, तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत कठोर गुन्हे दाखल करावेत. सदर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून जलद गती न्यायालयात खटला चालवावा. मुंबई विद्यापीठ परिसरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रशासनाने तातडीने योग्य ती पावले उचलावीत. या अमानवी घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत असून दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा शासनास देण्यात येतो आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, जिल्हा महासचिव संजय संपत कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष विशाल कांबळे, जिल्हा सदस्य संजय भूपाल कांबळे, प्रशांत वाघमारे, किशोर आढाव, अनिल मोरे सर, संतोष कदम सर, युवराज कांबळे, डॉक्टर प्रमोद दीप, मोहन साबळे, पवन वाघमारे, बाळासाहेब शिंदे यासोबत आंबेडकरी बौद्ध समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी रुपेश तामगावकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सांगलीचा अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मुंबईमध्ये भंतेजींना मारहाण झालेली आहे त्या संबंधित निवेदन द्यायला आलो आहे, परंतु आम्हाला इथं RDC भेटलेले नाही आहे. खरं म्हणजे कलेक्टर आज असताना RDC यांची भेट होणं गरजेचं होतं, परंतु RDC आम्हाला उपलब्ध झाले नाहीत. तरी आम्ही त्यांच्या असिस्टंटना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही मागणी अशी केली की मुंबई विद्यापीठामध्ये आमचे एक भंतेजी पाली भाषेच्या उद्घाटनासाठी निवेदन घेऊन जात असताना त्यांना तिथल्या काही गुंड लोकांनी मज्जाव केला, त्यांना खाली पाडलं, चिवर काढून घेतलं, एकाने तर त्याचे पाय वर करून खाली डोकं केलं, पूर्णपणे ते नग्न झालेत. अशा पद्धतीनं धक्काबुक्की करून मारहाण करून शेजारील्या गटारामध्ये सारख्या परिस्थितीमध्ये त्यांना ढकलून देत होते. अतिशय गंभीर बौद्ध समाजाच्या भावना अतिशय तीव्र दुखावलेल्या आहेत. ते आमचे भंतेजी आहेत आणि या भावनेचा विद्रोप होऊ नये यासाठी वेगळी जबाबदारी घ्यावी म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेलो आहे. ज्या कोणी समाजकंटकांनी हा हल्ला केलेला आहे त्या समाजकंटकांना भारतीय दंडसंहिता कलम 307 म्हणजे खुनाचा प्रयत्न, कलम 295 धार्मिक भावना दुखावणे, कलम 323, 324, 325 शारीरिक इजा, कलम 341, 342 बेकायदेशीरपणे त्यांना रोखणे व कैद करणे, परत ॲट्रॉसिटी 1991च्या तरतुदीप्रमाणे याच्यावर तात्काळ यांना आरोपींना अटक करून त्यांना कठोर कारवाई देण्यासाठी जलदगती न्यायालयात खटला चालवावा आणि मुंबई विद्यापीठामध्ये परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत यासाठी आम्ही निवेदन यांना दिलेलं आहे. तर या निवेदनामधून जर आरोपीला जर अटक जर नाही झाली तर इथून पुढं याच्याहीपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय तीव्र आंदोलन छेडलं जाईल, याची प्रशासनानं दखल घ्यावी आणि ताबडतोब यावर तात्काळ कारवाई करावी असे आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.